नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण गणेश जयंतीनिमित्त खूप सुंदर स्पेशल रांगोळी काढणार आहोत. बघू शकाल तुम्ही, दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर रांगोळी आहे, तीन ते एक टिपक्यांचं. आणि आता आडवी आणि उभी रेष वडून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर क्रॉसमध्ये दोन्ही बाजूला आणि त्यानंतर हाफ सर्कल आकारने आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. खूप सुंदर रांगोळी आहे दाराबाहेर काढण्यासाठी. तुम्ही उद्या नक्की ही रांगोळी काढून बघा. गणेश जयंती स्पेशल रांगोळी आहे, खूप सुंदर आहे, सुरेख रांगोळी, दाराबाहेर नजर लागेल इतकी सुंदर रांगोळी आहे. नक्की काढून बघा पूर्णपणे. आणि आता पूर्णपणे आपण रांगोळी तयार करून घेऊया. चला आता पूर्णपणे रंग भरून तयार करून घेऊया. आता बघू शकाल हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे पानाचा आकार आतमध्ये आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि आता खूप सुंदर फुलं तयार करून घ्यायचं आहे. मी पिवळा रंगाचे फुलं तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपल्याला अशाच प्रकारे फुलं तयार करून घ्यायचं आहे. पूर्णपणे बघा, खूप सुंदर सुरेख रांगोळी आहे. नक्की आवडेल तुम्हाला. आवडला असले तर नक्की एक लाईक करायचं विसरू नका. नक्की एक लाईक करा.
आणि आता दोन हाफ सर्कल करून गुलाबी आणि निळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी जास्वंदाच्या फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घेत आहे. प्रत्येक पानांच्या वरच्या बाजूला तीन पाकळ्यांचं फुलं काढून तयार करून घेतलेलं आहे प्रत्येक बाजूचा. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसणारी फुलं आहे. आता बघू शकाल तुम्ही गणेशांचे प्रिय फुलं आहे आणि आता ही फुलं खूप आवडतोय गणपतीला. आणि आता ही सुंदर रांगोळी दाराबाहेर तुम्ही काढून बघा, खूप साधी सोपी पटकन तयार होणारी कमी टिपक्यांचं मोठी रांगोळी आहे. नक्की आवडेल तुम्हाला. चला आता ही पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया.
प्रत्येक बाजूचा आपलं रंग भरून तयार झालेला आहे. आपली फुलंसुद्धा तयार झालेलं आहे. जास्वंदाचे फुलं किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि आता किती सुंदर नजर लागण्यासारखं रांगोळी आपलं तयार झालेलं आहे. पूर्णपणे आपण रांगोळी तयार करून घेतलेला आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडला असले तर चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा. Thank you, bye bye.